नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथील उड्डाणपुलाजवळ रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यानं या ठिकाणी महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू आहे. यामुळे या ठिकाणी लहान मोठे अपघात होण्याच्या घटना दिवसागणिक वाढत आहेत. असाच एक अपघात गुरुवारी पहाटेच्या सुमारास चांदवडकडून पिंपळगावकडे येणाऱ्या लक्झरी बस आणि चांदवडच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकमध्ये झाला. यावेळी बसनं ट्रकला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला असून यामध्ये ट्रकचा क्लीनर अबू जफर रफिक अहमद जागेवरच ठार झाला, तर बस चालक अजमेरी युसुफ शाह याचा नाशिकमधील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. लक्झरीच्या जोरदार धडकेमुळे ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत या ठिकाणची वाहतूक कोंडी सोडवली आहे. तर या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत.